अबोली या मालिकेच्या 2 एप्रिलच्या भागामध्ये अबोली मनवाकडे येते आणि मनवा, खरंच मला माफ कर, मी तुझी गुन्हेगार आहे. माझ्या वडिलांनी तुझ्यावरती हा अत्याचार केला. म्हणजे ॲक्च्युली जर मी तुला या घरामध्ये आणलंच नसतं ना, तर कदाचित तुझ्यासोबत हे असं चुकीचं घडलंच नसतं, असं म्हणत ती मनवाची माफी मागत असते आणि मनवाला मिठी मारते. त्यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, अबोली, तू बिलकुल माफी मागू नकोस, कारण या सगळ्यामध्ये खरा गुन्हेगार कोण आहे त्याला मनवाच्या पायाशी आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मग मात्र अंकुश अबोलीला समजवत असतो. तोपर्यंत अंकुश आता पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला आल्यावरती खूप भन्नाट प्लॅन केलेला असतो. प्रतापरावांना पकडण्यासाठी खूप मोठा ट्रॅप रचलेला असतो आणि या ट्रॅपमध्ये प्रिन्स सुद्धा सामील असतो. तोपर्यंत भावना आता प्रिन्ससाठी डबा घेऊन आलेली असते. भावना आल्यावरती ती म्हणते, मला माझ्या मुलाला भेटायचं आहे. त्यावरती आता मात्र अंकुश म्हणतो, हे बघा, तुम्हाला काही VIP treatment मिळणार नाहीये. तुम्ही टिफिन घेऊन आलात ना, तो टिफिन क्रिशकडे द्या, क्रिश तो टिफिन त्याला देईल, असं म्हणत आता इकडे अंकुश तो टिफिन देण्यासाठी सांगतो. त्यावेळेला मग मात्र भावना म्हणते, नाही नाही, मला माझ्या मुलाला भेटायचं आहे, असं कुणी टिफिन दिलेला मला चालणार नाही, आत्ताच्या आत्ता माझ्या मुलाला मी भेटेन. यावरती अंकुश म्हणतो, काय करायचं यांचं, म्हणजे सारी दुनिया एक तरफ और जोरू का भाई एक तरफ, असं म्हणत तो आता म्हणतो, क्रिश ने यांना दे डबा द्यायची परवानगी. क्रिश आता इकडे प्रिन्सला उठवायला तो, प्रिन्स उठ, अरे ए प्रिन्स उठ, असं म्हणत तो प्रिन्सला उठवत असतो, पण प्रिन्स काही उठतच नाही. त्यावरती क्रिश म्हणतो, सर हा बघा, हा काहीतरी नाटकं करतोय, आपण ह्याला उठवायचा प्रयत्न करतोय तर तो उठत नाही. हे सगळं बोलणं चालू असताना अबोलीचा अंकुशला कॉल येतो. अबोली म्हणते, सर काय चाललंय तिकडे, म्हणजे प्रिन्स बरा आहे ना? अंकुश म्हणतो, हो तो आहे तर बरा, पण आत्ता बघ ना, त्याला उठवायचा प्रयत्न करतोय तर तो उठतच नाहीये. अबोली म्हणते, सर काय झालंय, तुम्ही जाऊन बघा, कारण प्रिन्स असं कधी करणार नाही. आणि मग ताबडतोब अबोली सुद्धा आता पोलीस स्टेशनला यायला निघते. तोपर्यंत भावना म्हणते, काय झालं? यावरती क्रिश म्हणतो, काही नाही, नाटक करतोय तुमचा मुलगा, उठत नाहीये. भावना म्हणते, नाही नाही, माझा मुलगा असं काही नाटक करणारच नाही, कारण या सगळ्यामध्ये माझ्या मुलाने कधीच कधीच असं नाटक नाही केले, बघा बरं काहीतरी सिरियस गोष्ट असेल, असं म्हणत असतानाच आता मात्र अंकुश म्हणतो, प्रिन्सला काय झालंय क्रिश, एकदा बघून ये बरं, असं म्हटल्यावर ती अबोली म्हणते, सर तुम्ही पण जा, कारण असा प्रिन्स नाटक करणाऱ्यातला नाहीये, असं म्हणत अबोली आता तिकडूनच काळजी करत असते आणि ती सुद्धा पोलीस स्टेशनला निघते. मग भावना, क्रिश हे प्रिन्सला नक्की काय झालंय हे पाहायला निघतात. अबोली म्हणते, आई मी जरा पोलीस स्टेशनला जाऊन येते, कारण काहीतरी गडबड झाले असं मला वाटते. प्रमिला म्हणते, थांब मी पण येते. मग प्रमिला मनवाला म्हणते, मनवा खरंच मला माफ कर, म्हणजे ना मी तुझी दोषी आहे. माझ्या नवऱ्याने आज जे केलं ना आणि ते उघड उघडपणे सांगायला पण माझं मन होत नव्हतं. खरंच मला माफ कर, जितका माझा नवरा दोषी तितकीच मी दोषी आहे. मनवा म्हणते, काकू तुम्ही माफी मागू नका. यावरती अबोली म्हणते, आई तू नको माफी मागूस, थांब, जो खरा गुन्हेगार आहे ना त्याला मनवाच्या पायाशी आणेन ना तेव्हाच मनवाला न्याय मिळेल आणि हा न्याय मी मिळवून देईन, आत्ता तू चल. असं म्हणत ती प्रमिलाला घेऊन प्रिन्सचा ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे हे पाहण्यासाठी पोलीस स्टेशनला निघते. इकडे भावना सांगत असते, प्रिन्स बाळा अरे मी टिफिन घेऊन आले, उठ ना प्रिन्स, असं म्हणत ती प्रिन्सला उठवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला क्रिश म्हणतो, प्रिन्स अरे तुझी आई आलेली आहे, आई तुझी टिफिन घेऊन आली आणि तुझं काय चाललं आहे, उठ प्रिन्स. सगळेजण प्रिन्सला उठवायला लागतात, पण या सगळ्यामध्ये खूप मोठा डाव रचलेला असतो हे मात्र आता इकडे प्रतापराव आणि भावना अहिरे या दोघांना माहीत नसतं. प्रिन्स अचानकपणे उठतो आणि आता क्रिशच्या कमरेला लागलेली जी बंदूक असते ती बंदूक घेतो आणि आता तो प्रिन्स क्रिशला ओलीला धरतो. ओलीस धरून तो म्हणतो, खबरदार खबरदार, हे उघड, इथून मला बाहेर काढ, असं म्हणत मी सांगतोय ते करा, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता क्रिशचा जीव घेईन, असं म्हणत प्रिन्स त्याच्या कानाला बंदूक लावते. भावना म्हणतो, काय करतेस, काय करतोयस तू हे सगळं प्रिन्स, हे करू नकोस, कायद्याच्या कचाट्यामध्ये तू अडकू नकोस, या सगळ्यामध्ये हे लोक तुला चांगलेच अडकवतील. यावरती प्रिन्स म्हणतो, मला हरकत नाहीये, मी अडकलो तरी, पण माझं जे म्हणणं आहे ते तुम्ही करून घ्या, नाहीतर या सगळ्यामध्ये मी याला मारून टाकेन. मग अंकुश बंदूक उगारतो आणि त्याला सोड, नाहीतर मला नाईलाजामध्ये ही बंदूक चालवायला लागेल. भावना म्हणते, प्लीज प्लीज त्याला मारू नका. प्रिन्स म्हणतो, आता मी कोणाचं काही ऐकणार नाहीये, आत्ताच्या आत्ता माझं स्टेटमेंट रेकॉर्ड करून घ्या, नाहीतर मी क्रिशला मारेन. तितक्यात अबोली आणि प्रमिला येते. अबोली म्हणते, प्रिन्स असा वेडेपणा करू नको, राघूचा नवरा येतो, काय करतोयस तू, तू सोड बरं. यावरती प्रिन्स म्हणतो, आत्ता मी कुणाचं काही ऐकणार नाहीये, मला आत्ताच्या आत्ता एक स्टेटमेंट द्यायचं आहे, ते माझं स्टेटमेंट तुम्ही रेकॉर्ड करून घ्या. असं म्हणत असताना या झटापटीमध्ये फायनली क्रिशची सुटका होते आणि प्रिन्स स्वतःच्याच डोक्याला बंदूक लावतो आणि खबरदार माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर आत्ताच्या आत्ता मी गोळी घालून जीव देईन. आत्ताच्या आत्ता मोबाईल लावा, व्हिडिओ ऑन करा, मला या सगळ्यामध्ये मला माझं स्टेटमेंट द्यायचं आहे, असं म्हणत प्रिन्स आता स्टेटमेंट द्यायला मोबाईल उघडायला सांगतो. मोबाईल उघडल्यावरती व्हिडिओ आता ऑन होतो. व्हिडिओमध्ये प्रिन्स सांगतो, मनवासोबत मी अत्याचार केलाय, हो मी मनवाचा गुन्हेगार आहे आणि या सगळ्यामध्ये बाकी कोणी दोषी नाहीये, मी या सगळ्यामध्ये दोषी आहे, जी शिक्षा व्हायला पाहिजे ती मला व्हायला पाहिजे, मी मनवासोबत जे केलंय त्याचा मला खूप पश्चाताप आहे आणि त्यासाठी मी स्वतःला संपवत आहे, असं म्हणत तो आता व्हिडिओ बनवतो आणि स्वतःलाच गोळी मारून घेतो. फायनली सगळेजण घाबरतात गोळीचा आवाज आल्यावरती. मग मात्र प्रिन्स संपलेला असतो, प्रिन्स खाली पडतो आणि सगळेजण प्रिन्स प्रिन्स असं म्हणायला लागतात. ॲक्च्युली हे सगळं नाटक असतं प्रतापरावांना पकडण्यासाठी.
मग मात्र आता अंकुश म्हणतो प्रिन्स, आणि धावत पळत त्याला हॉस्पिटलला पोहोचवलं जातं. हॉस्पिटलला पोहोचवल्यावरती डॉक्टरांशी ऑलरेडी संगनमत झालेलं असतं आणि आता भावनाला अडकवण्यासाठी किंवा भावनासमोर ड्रामा करण्यासाठी डॉक्टर येतात आणि तुम्हाला इकडे आणायला खूप उशीर झालाय, ऑलरेडी तो इकडे आला तेव्हा मेला होता असं डिक्लेअर करतात. अबोली म्हणते काय काय बोलताय तुम्ही? यावरती डॉक्टर म्हणतात हो. आता मात्र भावना चिडते आणि तू तू अबोली माझ्या मुलाचा जीव घेतलास, आता तुझं समाधान झालं असेल ना? माझ्या मुलाला मारून तुझं समाधान झालं ना? यावरती आता मात्र अंकुश म्हणतो खबरदार खबरदार, अबोलीला सोडा, काय चाललंय हे? भावना अबोलीचा गळा आवळायला लागते. त्यावरती अबोली म्हणते खबरदार छोटी आई, मी नाही प्रिन्सला मारलाय, प्रिन्सला मारलाय तुझ्या नवऱ्याने, प्रतापराव अहिरेने. म्हणजे एक मुलगा जर बापाला वाचवायला आपला जीव देऊ शकतो तर एक बाप आपल्या मुलाला वाचवायला आपला गुन्हा नाही कबूल करू शकत? आपल्या मुलाला जेलमध्ये सडत ठेवून बाप लपून बसलाय, हे त्याचं प्रेम बापाचं. त्या तुझ्या बाप वडिलांनी म्हणजे माझ्या वडिलांनी, तुझ्या नवऱ्यानी तुझ्या मुलाचा जीव घेतलाय, प्रतापराव अहिऱ्यांनी प्रिन्सला मारलंय असं म्हणत अबोली आता खूप तावातावात बोलत असते आणि रडत असते आणि सर मला एकदा प्रिन्सला भेटू द्या, सर मला एकदा प्रिन्सला भेटू द्या, मला एकदा भेटून काहीतरी बोलायचं आहे. भावना म्हणते खबरदार, जर माझ्या प्रिन्सच्या जवळपास तरी भटकलीस ना तर याद राख असं म्हणत ती आता भावना अबोलीला हकलून देते. अंकुश म्हणतो अबोली चल बरं असं म्हणत तो अबोलीला तिकडून घेऊन जातो. मग मात्र भावना आणि प्रमिला दोघीजणी प्रिन्सच्या बॉडीकडे येतात आणि आता भावना सांगत असते बघितलंस ती अबोली, त्या अबोलीने तुला या सगळ्यामध्ये अडकवलं, जर तिने तुला जेलमध्येच पाठवलं नसतं तर तू आत्ता वाचला असतात. बघितलंस प्रिन्स, त्या अबोलीवरती ज्यांनी ज्यांनी प्रेम केलं ना त्या सगळ्यांची धूळधाण झाली. अबोलीने सगळ्यांना सगळ्यांना या वाटेतनं दूर केलेलं आहे, तू लक्षात घे, तुझा पण तिनेच सगळं हे वाटोळं लावलंय, त्या अबोलीला मी सोडणार नाही प्रिन्स खरंच असं म्हणत ती रडत असते. फायनली आता प्रिन्सची बॉडी इकडे प्रतापरावांच्या इकडे पाठवली जाते. तोपर्यंत अंकुशला विचारलेलं असतं क्रिशने की काय करायचं आता ह्या मनवाच्या केसचं, तर अंकुश मुद्दाम आता भावनासमोर म्हणतो की मनवाची केस क्लोज करून टाका, कारण एका मुलाने आपल्या बापासाठी दिलेलं बलिदान व्यर्थ नको जायला. आता मात्र भावना एकदम निश्चिंत होते की ही केस बंद झालेली आहे आणि त्यामुळे प्रतापराव पण निश्चिंत होतात. फायनली प्रिन्सची बॉडी आता प्रतापरावांच्या इकडे आणली जाते. प्रतापराव हतबल होतात आणि म्हणतात मला वाचवण्यासाठी प्रिन्स तू इतकं मोठं बलिदान दिलंस, तुझ्या बलिदान मी व्यर्थ जाऊ देणार नाही. त्या अबोलीने तुला हे सगळं केलंय ना, त्या अबोलीला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत प्रिन्स प्रिन्स असं म्हणत ते आता तोंडावरचं फडकं काढतात तर तिकडे प्रिन्स नसून अबोली असते. अबोली म्हणते, मी तुला म्हटलं होतं ना की तुझा मी कार्यक्रम करणारच, तुला रंगेहात पकडणारच, कुठच्याही बिळात लपलास तरी तुला मी पकडून काढलेलं आहे. अबोलीने नाटक केलेलं असतं, प्रिन्सने मरणाचं नाटक केलेलं असतं तिकडे अबोलीने प्रतापरावांपर्यंत पोहोचण्यासाठी. फायनली अबोली प्रतापरावांपर्यंत पोहोचते, त्याला फरफटत आता मात्र पोलीस स्टेशनला घेऊन येते. प्रतापरावाला काही कळायच्या आत अबोलीने कॉलर पकडत फरफटत त्याला आता पोलीस स्टेशनला आणलेलं असतं. सगळ्यांच्या समोर मनवाचा गुन्हेगार असतो आणि प्रिन्स जिवंत असतो. प्रिन्सने स्वतःहून मदत करत आपल्याच वडिलांना पकडून देण्यासाठी खूप मोठं नाटक केलेलं असतं. फायनली मनवाचा गुन्हेगार जेलमध्ये अटक झालेला असतो.